सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक 1000 रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत 3000 रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन, महाकाली कलेक्शन, मेन रोड, kavathemahankal.
नमस्कार, KK Marathi news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. mahankali साखर कारखाना कवठे महांकाळ तालुक्याचे उद्योगाचे ठिकाण, ज्या उद्योगावर कवठे महांकाळची व्यापारपेठ चांगली चाललेली होती. तालुक्यातले अनेक व्यवसाय हे महांकाली साखर कारखान्याच्यावर आधारित होते, त्यावर ते उद्योग चालत होते. महत्त्वाचा आमचा शेतकरी बांधव ज्याचा उदरनिर्वाह या साखर कारखान्यावर चालत होता, त्यातील एक महत्त्वाचा घटक जे कामगार साखर कारखान्यात काम करत होते, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, त्यांच्या कुटुंबियांचा प्रश्न असेल, त्या माध्यमातून होणाऱ्या उलाढाली, व्यापार, त्यांचे आर्थिक व्यवहार, या सर्वांचाच प्रश्न उपस्थित राहिला. महांकाली साखर कारखाना हा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी कळीचा मुद्दा राजकारणात करून ठेवलेला आहे. महांकाली साखर कारखाना, त्या साखर कारखान्यावरून आत्तापर्यंत गेली 30 ते 40 वर्ष या साखर कारखान्यावरून राजकारण चालले. संपूर्ण तालुक्याचे राजकारण हे त्या कारखान्या अवतीभोवती फिरत होते. स्वर्गीय पंडितराव जगदाळे असतील, स्वर्गीय नानासाहेब सगरे असतील, स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे असतील, माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार आहेत, या सर्वांची कारकीर्द महांकाली साखर कारखान्याच्या अवतीभोवती फिरून ते राजकारणात दिग्गज झाले. महांकाली साखर कारखाना हा विषय महत्त्वाचाच होता, आजही आहे. महांकाली साखर कारखाना बंद असल्यामुळे अनेक व्यवसायांना याचे फटके बसलेले आहेत, व्यापार पेठेला फटके बसलेले आहेत, वाहन व्यवसायाला फटके बसलेले आहेत, कामगार देशोधडीला लागलेले आहेत, शेतकऱ्यांच्या ऊसाचा प्रश्न आजही तटकळत पडलेला आहे. जो ऊस उत्पादक शेतकरी आहे त्यांचे अतोनात हाल होत आहेत.
कवठे महांकाळ तालुक्यातील जो ऊस आहे तो ऊस इतर कारखान्यांनी घेऊन जावा म्हणून या शेतकऱ्यांना कर्नाटकातील साखर कारखान्यांना, इतर तालुक्यातील साखर कारखान्यांच्या साखर कारखानदारांच्या, त्यांच्या कामगारांच्या अक्षरशः पाया पडण्याची वेळ आलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक सभेमध्ये आत्ता सध्या चाललेल्या राजकारणात प्रत्येक सभेमध्ये महांकाली साखर कारखान्याचा विषय निघतो. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी टार्गेट केलेले आहे ते जयंत पाटलांना, जे शरद पवार साहेब यांचे निकटवर्ती आहेत, त्यांच्या पक्षाचे प्रमुख होते, आजही आहेत व विद्यमान आमदार जयंत पाटील यांना हा कारखाना ढापायचा आहे असा सरळ सरळ आरोप गोपीचंद पडळकर यांनी सुरू ठेवलेला आहे, आजही आहे. या सर्व प्रक्रिया घडत आहेत, त्या कशा पद्धतीने घडत आहेत तर राजकारणात घडत आहे. महांकाली साखर कारखान्याभोवती सध्या जे राजकारण गोल फिरत आहे, सांगली जिल्ह्यात बंद पडलेला महांकाली साखर कारखाना हा टार्गेट केला जातोय. इतर साखर कारखाने जिल्ह्यात नाही आहेत का? जतचा साखर कारखाना असेल, आटपाडीचा असेल, तासगावचे असतील, इतर जे साखर कारखाने आहेत ते कुठं टार्गेट केले गेलेले नाहीत, ते फक्त महांकाली साखर कारखाना टार्गेट केला जातोय. या पाठीमागे खूप मोठं राजकीय गणित आहे, राजकीय घडामोडी त्याच्यामध्ये घडतायत. यामध्ये इतर कुठल्याही साखर कारखान्यांना यामध्ये न घेता फक्त भारतीय जनता पार्टीने टार्गेट केले महांकाली साखर कारखाना व त्यांचे विद्यमान चेअरमन anitataisagare, युवा नेते शंतनू भैया सगरे. एकेकाळी सगरे घराण्यातून तालुक्याचे राजकारण चालत होते. कवठे महांकाळ तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गट, सर्व ग्रामपंचायती, बऱ्यापैकी सर्व सोसायटी असं आपण म्हणूया, यांच्यावर सगरे गटाची सत्ता होती. एक काळ असा होता की सकाळी 6 वाजल्यापासून सगरे साहेबांच्या वाड्यावर पदाधिकारी व कार्यकर्त्यांची गर्दी असायची की सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत नानासाहेब सगरेंच्या वाड्यावर प्रचंड मोठी गर्दी असायची. त्यानंतर विजयराव सगरेंनी तो कारखाना सांभाळला, विजयराव सगरे चेअरमन झाले. सध्या ते हयात नाहीत, परंतु साखर कारखाना आता सध्या बंद आहे. जसा साखर कारखाना बंद झाला तसं यांचं राजकारण देखील बंद झालं असंच म्हणावं लागेल. ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला स्वर्गीय विजयराव अण्णा सगरे यांनी कवठेमहांकाळ तालुक्यात सर्वप्रथम स्थान दिलं, त्याच राष्ट्रवादीत त्या सगरेंना आमच्या घराण्याला उमेदवारी द्या म्हणण्याची वेळ आलेली आहे.
इतकं कुटुंब ते राजकारणात अडचणीत आलेलं आहे, साखर कारखान्याबाबतीत ते कुटुंब अडचणीत आलेलं आहे. एकेकाळी या तालुक्यावर सगरे कुटुंबाचा झेंडा फडकत होता, आज ते सगरे कुटुंब राजकारण थोडेसे बाजूला पडलेले आहेत. मग या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी टार्गेट का करावे हा प्रश्न उपस्थित होतो. त्याही पुढे जाऊन स्वर्गीय विजयराव अण्णा सगरे यांच्या पत्नी विद्यमान चेअरमन anitataisagare, त्यांचे चिरंजीव युवा नेते शंतनू भैया सगरे, अनेक आरोप प्रत्यारोप महांकाली साखर कारखान्यावर होत आहेत, वेगवेगळे आरोप होत आहेत. त्यांच्या साखर कारखान्याच्या MD जे आहेत मनोज सगरे त्यांच्यावर आरोप होत आहेत, सोशल मीडियावर चर्चा सुरू आहेत, माध्यमांमध्ये महांकाली साखर कारखान्याच्या चर्चा सुरू आहेत, इतके सर्व सगळे काही सुरू आहे. सर्वांना प्रश्न पडलेला आहे, चेअरमन anitataisagare या गप्प का? चेअरमन anitataisagare या माध्यमांपुढे का येत नाहीत हा खरा प्रश्नच आहे. संपूर्ण जिल्हा हा भारतीय जनता पार्टीच्या मागे पळतोय, जातोय, अनेकांचे प्रवेश होत आहेत, भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्यांचे प्रवेश होतात. त्याचबरोबर anitataisagare हे देखील भाजपमध्ये जाणार, शंतनू भैया सगरे हे देखील भाजपमध्ये जाणार, अशी चर्चा सुरू आहे. चर्चा सुरू आहे, पण या चर्चेला ते उत्तर द्यायला कुठे येत नाही. ते गप्प का आहेत? साखर कारखान्याच्या मुद्द्यावर ते गप्प आहेत, भारतीय जनता पार्टीमध्ये ते प्रवेश करणार आहेत ते गप्प आहेत, कुठेही चर्चा नाही, ते माध्यमांपुढे येत नाहीत, अनेक आरोप होत आहेत, ते शांत आहेत. ते का शांत आहेत हा खरा प्रश्न आहे. या प्रश्नाची उत्तरे चेअरमन अनिताताई देतील, युवा नेते शंतनू भैया देतील अशी अपेक्षा आहे. काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे साखर कारखाना सुरू करण्यासंदर्भात असतील, त्याच्या जमीन विक्री संदर्भात असतील, जे काही ते जमीन विक्री करून जे पैसे जिल्हा बँकेमध्ये भरायचे आहेत किंवा भरणार होते त्याचे काय झाले काही माहीत. साखर कारखाना सुरू करायचा होता त्याचे काय झाले? महांकाली साखर कारखाना बचाव कृती समिती ह्या सर्व गोष्टी उलगडून सांगत आहे, त्याच्यातून त्यांच्यावर आरोप देखील होत आहेत, तरी देखील ते गप्प आहेत. ते का गप्प आहेत? ते माध्यमांपुढे का येत नाही? ते चर्चा का करत नाही? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. ज्यांनी वर्षानुवर्ष कवठेमहांकाळ तालुक्यावर ज्या कुटुंबियांनी सत्ता गाजवली, ज्यांचे सत्तेचे केंद्र त्यांच्या हातात होते, तालुक्यातले सगळे उमेदवारी तिकीट कोणाचे द्यायचे असतील तर ते सगळे कुटुंबीय ठरवत होते.
त्या सगरेंच्या कुटुंबियांना आज दुसऱ्याच्या आधाराची गरज लागतीये. इतके मोठे पेच प्रसंग त्यांच्या समोर आलेले आहेत, अनेक अडचणी आलेल्या आहेत, परंतु इतके आघात सहन करून anitataisagare गप्प का आहेत? या प्रश्नाचे उत्तर हे त्यांच्याकडेच आहे. म्हणून आम्ही म्हणतोय, anitataisagare सायलेंट का झाले आहेत? KK Marathi news नेटवर्कसाठी मुख्य संपादक कुणाल कोठावळे.